ते एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण आपण हे मोठे तीन चमचे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती भाजून घेऊयात आपण. मध्यम आचेवरती आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. जास्त खरपूस भाजायची नाही आपल्याला, ही हलकीशी आपल्याला ही डाळ गरम करून घ्यायची आहे. डाळ भाजून झालेली आहे, ती काढूयात आता आपण. आता यामध्ये आपण हे मोठे दोन चमचे मी धने घेतलेले आहेत व एक मोठा चमचा मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते देखील आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. हे जिन्नस देखील आपले भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूयात आपण. हे देखील मी एका दुसऱ्या डिशमध्ये डाळ, मेथी व धने मी एकत्र करून घेतलेले आहेत. हे पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण ह्याची मिक्सरमधून एक पावडर करून घेणार आहोत. आता आपण वड्यांसाठी लागणारं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये साधारण हे दोन कप आपण तांदळाचं पीठ घेऊयात. हे दोन कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव कप गव्हाचं पीठ टाकूयात. पाव कप हा जाडा रवा घेतलेला आहे तो टाकूयात. व इथे आपण मगाशी जे उडदाची डाळ, धने व मेथी वाटून घेतली होती मिक्सरमध्ये ती टाकूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. हे पहा, व अर्धा चमचा आपण यामध्ये हळद टाकूयात. हे सर्व जिन्नस आपल्याला हे एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. घाईच्या वेळेला जर तुमच्याकडे वेळ कमी असेल, गिरणीतून जर भाजणी दळून आणण्यासाठी वेळ नसेल तर अगदी झटपट असे हे वडे बनतात, अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये. तर आता आपण यामध्ये इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर थोडंसं आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी वापरल्यामुळे आपले वडे अगदी खुसखुशीत होणार आहेत. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं आणखीन पाणी टाकूयात आपण यामध्ये. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छानसं आपल्याला एक मऊ असा पिठाचा गोळा तयार करायचा आहे.
अतिशय छान खुसखुशीत असे हे वडे होतात, तेही कमी वेळेत. भाजणी वगैरे दळण्याची गरज नाही आपल्याला यासाठी. तर अशाच पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पहा, आपला हा छान असा मऊसूत असा पिठाचा गोळा मळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचे हे पीठ आपल्याला मळायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट मळायचं नाही आहे हे पीठ आपल्याला. वडे आपल्याला थापता येतील अशा कन्सिस्टन्सीचं पीठ हवं आहे. हे पहा, तर हे मी अगदी मऊसूत असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. यावरती आता आपण एक झाकण ठेवून साधारण तासभर हे पीठ आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. एक तास झालेला आहे. हे पहा, आपलं पीठ व्यवस्थित छान मुरलेलं आहे. अगदी मऊ असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण थोडंसं इथे तेल घेतलेलं आहे मी, थोडंसं हाताला तेल लावून आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत वडे थापण्यासाठी. ज्या आकाराचे तुम्हाला वडे करायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही गोळे करू शकता, लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे. हे पहा, मी मध्यम आकाराचे वडे करणार आहे, तर मी अशा पद्धतीने हे गोळे तयार करून घेते. हे पहा, हे पहा, अशाच पद्धतीने सर्व गोळे मी करून घेते. आता आपण वडे थापून घेणार आहोत. त्या अगोदर मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण वडे थापूयात. इथे मी ॲल्युमिनियम फॉईल घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही प्लॅस्टिक देखील वापरू शकता. याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून आपला वडा जो थापताना चिटकणार नाही खाली. आता यावरती आपल्याला हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे व तो अशा पद्धतीने आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने वडा आपला थापून झालेला आहे. आता तो अलगद आपल्याला हे पहा अशा पद्धतीने काढून तेलात सोडायचा आहे. इथे तेल गरम झालेलं आहे. हे पहा, अगदी अलगद आपल्याला हा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. व गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे.
हे पहा, हे पहा किती छान फुललाय आपला वडा, तुम्ही पाहू शकता. वा, मस्त. अशाच पद्धतीने आपण दोन्ही बाजूनी छान वडा आपण तळून घेणार आहोत. वा, अतिशय सुंदर दिसतोय वडा, वडा कलर देखील खूपच छान अप्रतिम आलेला आहे. हे पहा, अजून एक वडा आपण तळूयात. गॅस आपल्याला हायवरतीच ठेवायचा आहे वडे तळताना. वा, हे पहा किती सुंदर फुललाय आपला हा वडा, तुम्ही पाहू शकता. दोन्ही बाजूनी छान आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. वा, मस्त. तर आपले हे गरमागरम मालवणी वडे किंवा कोंबडी वडे देखील म्हणू शकता आपण याला, ते तयार झालेले आहेत. हे पहा. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व कशी झाली त्याचा मला अभिप्राय कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बाउलमध्ये इथे साधारण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. या चिकनला आता आपण मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते, अर्धा चमचा हळद, एक चमचा मी इथे आलं, लसूण व कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकते व इथे मी तीन ते चार चमचे दही घेतलेलं आहे. हे दही मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व हाताने एकत्र करून घेणार आहोत. हे सर्व आपल्याला व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आहे. चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. हे आता मी साधारण पंधरा ते वीस मिनिटे साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्हीचं वाटण तयार करूयात. मी इथे कढईमध्ये साधारण एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी काही गरम मसाले घेतलेले आहेत. इथे एक मोठी विलायची, सात ते आठ काळे मिरे, एक चमचा जिरं, अर्धा चमचा धने, छोटी विलायची, तीन ते चार लवंगा व दालचिनीचा तुकडा. हे सर्व आपण एकत्र तेलामध्ये परतून घेणार आहोत.
आता आपण याचमध्ये एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. आता मी त्यामध्ये इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण कांद्याबरोबर थोडासा परतून घेणार आहोत. हे परतून झालेलं आहे. मी गॅस बंद करते व हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले सर्व साहित्य टाकलं आहे. त्यामध्ये मी आता भाजलेलं सुकं खोबरं देखील टाकते. थोडंसं सुकं खोबरं टाकूया व इथे मी पुदिना घेतलेला आहे. हे एकत्र आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मी साधारण यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण पुढील प्रोसिजर करूयात. मी इथे कुकरमध्ये साधारण दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे जे मॅरिनेट केलेले चिकन आहे त्याला अर्धा तास झालेला आहे, ते आता आपण यामध्ये टाकणार आहोत. हे चिकन आपल्याला व्यवस्थित यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे. चिकन आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता कुकरला मी झाकण लावून अगदी कमी गॅस ठेवून दहा मिनिटे आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची काही एक गरज नाही आहे. आपण दही टाकलेलं असल्यामुळे त्या चिकनला पाणी सुटणार आहे व त्यातच आपल्याला चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटे झालेली आहेत. कुकर थोडा थंडही झालेला आहे. मी गॅस बंद केलाय. हे पहा, चिकन आपलं शिजलेलं आहे.
आता आपण पुढील प्रोसिजर करायला घेऊयात. मी इथे पुन्हा कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी हे जे वाटण आपण मगाशी वाटलं होतं ते छान तेलामध्ये घालून आपण परतून घेणार आहोत. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे व आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. मसाला आपला परतून झालेला आहे. याला जास्त परतायची गरज नाही आहे, कारण आपण ऑलरेडी हे सर्व परतूनच वाटून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये साधारण एक चमचा घरगुती काळा मसाला घालते व एक चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. पुन्हा आपण हे सर्व एकत्र थोडंसं परतून घेणार आहोत. मसाला आपला छान परतून झालेला आहे, त्याला तेल देखील सुटायला लागलेलं आहे साईडला. आता आपण यामध्ये हे जे चिकन आपण कुकरमध्ये शिजून घेतलेलं होतं ते टाकणार आहोत. आता मी यामध्ये थोडंसं गरम पाणी देखील टाकते. नेहमी नॉनव्हेजची कुठलीही रेसिपी बनवताना आपल्याला गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूपच छान होते. हे पहा, मी आता गरम पाणी देखील टाकलेलं आहे. हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यावरती आपण अगदी मध्यम आचेवरती झाकण ठेवून साधारण दहा मिनिटे एक वाफ काढून घेणार आहोत. आपण झाकण उघडून पाहूयात. हे पहा, चिकनची ग्रेव्ही आपली तयार आहे. ती आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया.
तयार आहे आपली चिकन ग्रेव्ही.